मित्रांनो, इथून पुरा बसतात हे बघा, गव सांबर. मित्रांनो, जेवढे प्राणी असतील ना ते सगळे पळाले असतील. मित्रांनो, यांना सात गवळणी असे म्हणतात. तेव्हा असं पुरं मित्रांनो उभा चढायचं आहे. ते पिवळे पिवळे टिपके ते काय माहित आहे, ते म्हाव. तिथून असं आपण तिकडे वर जाणार. हे आपल्या त्या टोकावर ते बघा. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात? बरे आहात ना? स्वागत आहे तुमचं यश पाटीलच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जायत आहे वरती गवळणीला, कारण का आज आहे तर
शिवजयंती. जयंतीच्या
मला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तर आम्ही आता दरवर्षीप्रमाणे आज पण आम्ही वरती गवळणीवर झेंडा लावायला जात आहे. तुम्ही गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असाल, नाही बघितला असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवीन. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो, मी एकटाच आहे, बाकी जरा पुढे गेले आहेत टाकीवर. मग आता मी चाललो आहे हळूहळू. तर मित्रांनो, आम्ही 4-5 जणच आहे. तर महाशिवरात्रीला दरवर्षी झेंडा लावायला जातो. ह्यावर्षी जरा लवकरच निघालो आहे. मग जाता जाता तिकडे आधी वरती जाणार, नंतर खाली येणार. तोपर्यंत शाळेत मग ते आपल्या शिवाजी महाराजांना पूजतील मूर्तीला वगैरे. मग नंतर आम्ही येऊन पण पूजा करणार, पण अगोदर शाळाची पोरं वगैरे सर वगैरे करणार आहेत. मग आम्ही अगोदर झेंडा लावायला जातो, कारण का दुपार जेव्हा होते ना दुपारी, तेव्हा भरपूर मित्रांनो ऊन तापतं आणि तिथं राहण्यासारखं नाही होत. गेल्या वर्षी मित्रांनो हालत टाईट झालेली आमची, म्हणून या वर्षी जरा लवकरच निघालो. 8:30 झाले. मग तुम्हाला दाखवतो, थांबा कुठे जाणार आहे आपण. त्या टोकावर ते बघा, तिथे आपण जाणार आहे. बघा ऊन, ते हाक मारत आहेत. चला जाऊया. नाही मित्रांनो, पाटणं पण येत आहेत. मला वाटलं मीच पाठी आहे, ते वरती टाकीवरच गेले आहेत. तर चला जाऊया. आता टाकीवर ना आपण जायचं आहे पुढे दुसरा स्टॉप तुम्हाला दाखवतो. आता इथून जाणार आम्ही कुठे माहिती, डायरेक्ट मठाच्या खळ्यावर. मठाचा खळा दाखवतो तुम्हाला. मठाच्या खळ्यानंतर दुसरं स्टॉप असणार आमचं शेडमाठ, म्हणजे तिथून आम्ही पाणी पितो आणि नंतर डायरेक्ट शेवट. दाखवतो, 3 टप्पे पडले आहेत, 3 टप्पे पडणार आता जाताना. स्टार्टिंग झाली म्हणा. आणि आपली मंडळी पण भेटलेली आहे. 4-5 जणच आहे, जास्त नाही. अशोकदादा, मी, छोट्या, सिद्ध्या आणि वीर, आम्ही असे 5च जण आहे. तर चला आम्ही जायचं आता. आता आमचं नेक्स्ट स्टॉप आहे आपल्या मठाचा. चला.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
तर मित्रांनो, आता आपण आलो मठाच्या खळ्यावर. हे बघा, पहिला आपला स्टॉप. हा, आता बस ते जरा रेस्ट आली. रेंज पण भेटली आहे मित्रांनो. रेंज आता जरा बसलाय. वीरेन बघा कसा शांत असा बस आहे. तर बघा, मोबाईलमध्ये हे काय तर लवकर हलत नाही वाटतं. अशोक तर मित्रांनो तिथे खाली आहे, तिथे पाणी बघायला गेलं वाटतं. आणि मित्रांनो, आपल्या इकडे ते बघा, तिथे जायचं आहे. मित्रांनो, आपण जाताना बघा असे फिरून असं जायला लागणार तिथून असं वर, म्हणजे इथून असं वर जाऊ शकत नाही असं. फक्त मित्रांनो, इकडनं पण वाट आहे, पण आपल्याला शिडमात जायचं पाण्याकडे. तिथून असं आपण तिकडे वर जाणार. हे आपला फर्स्ट स्टॉप आहे, आपण तिथे थांबलो आहे बघा. आता बघा, थोड्या वेळाने इथून आपण पुढे जाणार. चला तर मित्रांनो, आता आपण निघालो मठाच्या खाली. आता शिडमात जाणार आहे. तिथून शिडमानंतर ते तुम्हाला दाखवलं तसं. तर चला, आता निघालं परत. दादा पुढेच गेलाय, आपल्याला भेटला नाही. शिडमात भेटेल आता तो डायरेक्ट. चला. तर मित्रांनो, आपण आता दुसऱ्या स्टॉपवर येऊन पोचलेलो आहे बघा. तर आपण आता मित्रांनो आलो, शिडमात पोचलो आहे. शिडमात आपल्या आता आपला दादा पण भेटलाय. दादासोबत दोन कुत्रे पण आहेत, देवयानी आणि कल्याणी, दोघांची नावं ठेवलेली आहेत. तर आलं आहे बघा पाणी. तर आम्ही आता शिडमात आलो आहे. तर ते बाकी खाली आहे, दाखवतो थांबा. तर मित्रांनो, आता आपण शिडमात आलो आहे. आता जरा भाकरी बिकरी खाऊया आणि परत वर जाऊया. भाकरी खाल्लेली नाही मित्रांनो. चला मित्रांनो, भाकरी खायचं आहे मी आणि वीरेन. हा. आपण इथून पाणी येतं शेडमातलं. हा पाईप आहे, त्या पाईपचं पाणी आम्हाला नॅचरल पाणी येतं मित्रांनो नदीचं.
मित्रांनो, आता आपण निघत आहे शिडमापासून. आता आपण डायरेक्ट स्टॉप घेणार, ते झेंडा लावतो ना त्या जाग्यावर. तर चला, आता निघत आहे आम्ही. आता असं आहे बघा, व्हाळान व्हाळ आहे. या व्हाळान आम्ही वर वर जाणार, वर जाऊन असा तिथून आडवा असा इकडे वर येणार. तर चला, आता निघतो आम्ही. हो माय गॉड मित्रांनो, आता मोबाईल चकाचूर झाला असता. तर चला, आता जातो आम्ही वर, तिथून दाखवतो. चला मित्रांनो, या पिवळ्या पिवळ्या टिपके दिसत आहेत ना, हे बघा, हे पिवळ्या पिवळ्या टिपके ते काय आहेत माहिती आहे? ते म्हाव काय तर शिट्टा ना म्हाव, हा म्हाव शिट्टा ना त्याचं आहे. इथं मित्रांनो कुठेतरी म्हाव आहे. हे बघा, सगळीकडे तसंच आहे या कातावर पुरा. हे बघा, लाईव्ह क्रॅश मित्रांनो, हे पुरा कातावर. इकडेच कुठेतरी मित्रांनो म्हाव आहे, 1 लाख टक्का. हे बघा. तो फोटोग्राफर बघा, फोटो काढायला गेलाय. फोटोग्राफर रे, फोटो काढायला तिथे गेलाय. हे बघा. तर चला आता मित्रांनो, असं वर जाणार तिकडे जरा वर आणि तिथून असं आडवं जाणार, मग असं आडवं आडवं इकडे. तर चला आता मित्रांनो, 30% राहिले, 70% आम्ही पार केलं, आता 30% राहिलं. तर चला, वेळ पार करूया. हा. कुत्रं काय मित्रांनो, यो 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 यो, त्या कुत्रा मित्रांनो या खालीच चालला बघा. यो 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 या यो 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 यो, इकडे या, इकडे यो यो, बोला का, बोला का, बोला. यो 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 यो, या वर या, वर या, तुझ्या आईला वर या. मित्रांनो, त्या कुत्रा खानूक गेलेला. तो कुत्रा मी जसा ते एकदम चढ होता, त्यामुळे तो कुत्रा येत नव्हता, उळत होता. म्हणून ना कुत्रा खानूक गेलं वर चढू. तर कुत्रा एवढा बाद असत की मी जसं जसं खाली जातो तसं तसं त्या खाली गेला. आता मी आले वर, येऊचा असला तर येत, नाहीतर रावात, नाहीतर खाली जाईल. बघूया. चला, आता तुम्हाला एक पुरा चढ दाखवतो कसं चढायचं ते.
त्या ट्रेन चढवणार तर इथून काय चढला असता मित्रांनो, दाखवतो थांबा. हे बघा मित्रांनो, इथून पुरा मित्रांनो, इथून पुरा मित्रांनो, इथून पुरा चढ चढायचं. <laughs> लाईव्ह क्रॅश. तेव्हा असं पुरं मित्रांनो उभा चढायचं आहे. पहिल्यांदा आम्ही ना इथून चढायचो, आता डेअरिंग होत नाही तेवढी, असं आडवा जातो मित्रांनो. पाटीर 4 बॉटल्यो आणि सिमेंट घेतलेलं आम्ही. जरा दाखवता तुमका ते गेलं त्या माझ्या पाटीर आणि हाय ना चढूचा, तो उभा चढूचा होता मित्रांनो. चला जाऊया. तो दादा थंय जाऊन बसलो होता, त्यानं जाग होईना. ते वरती गेले मित्रांनो दोघा, छोट्या पण दोघा थंय. मित्रांनो खाली एक कुत्रा खाली जी वळत बसलाय, येता तरी का काय माहीत. बघा चला मी पण वर चढतोय मित्रांनो. Live trekking. आ आ या चला. लाईव्ह ट्रेकिंगचा थरारक. या मित्रांनो खाली कसं दिसतंय,
कॅन काही टाकून देईन मी आता.
कसा वाटतंय बघा.
रांडेच्या वाळा वर जाऊ म्हणून आम्ही इकडे जाऊ ना.
मित्रांनो एवढा चढत आला, परत एवढा चढत जायचा वर. चला मित्रांनो हे आहे ना लागतंय अंगाला. लाईव्ह थरारक मित्रांनो, घामटन अंग आहे बघा. चला मित्रांनो आता इथून जायचा थरारक व्ह्यू आहे बघा. इकडनं मित्रांनो गहू बी जाते बघा, पायसर बघा त्यांची, हे बघा. ते मित्रांनो वाटेचे एल लावून टाकतात म्हणून असं आहे बघा. हे मित्रांनो सगळ्यांना गव्हाने केलेलं आहे म्हणून असं आहे. हे बघा सगळा तोडून फोडून शाप वाटे जमान वाटोळा, चालण्याच्या लायकीचंच नाही मित्रांनो. हे बघा एक एक मध्ये मध्ये चांगलं आहे, मध्ये मध्ये लयच हे ते कसे गहू बी मित्रांनो खाली पाणी प्यायला तिकडे असे आडे वाटेने तिकडे असे पाणी प्यायला जातात ना, म्हणून या वाटेचा पुरा वाटोळा झाला आहे. तर मित्रांनो आम्हाला नशीब गहू बी भेटत नाही. तर चला गहू दिसू काय लवकर इला असं तर भेटलं असतो. चला
झाडामध्ये पाणी
चला का मित्रांनो, आवाज गुंजत आहे पुरा. या डोंगरांच्या मध्ये ना आवाज गुंजत आहे.
Echo point.
Eco point म्हणून वरडून दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, जेवढे प्राणी असतील ना ते सगळे पळाले असतील. आणि मित्रांनो, आम्हाला गव पण वगैरे भेटायला नको ना म्हणून वरडतं, मग असं टेन्शन नाही. चला आ मित्रांनो, पुरा सुरंगीने झाड भरलाय. आणि आहे का मित्रांनो, दाखवतो बघ तिथं आहे तेव्हा त्याच्यावर फुलून गेले मित्रांनो.
अरे खाली पण वाटत ती बघ धरली काय.
हे बघा, आम्ही खायला बघत आलो त्याच्यावर एवढे नव्हते, पण हे मित्रांनो हे आता जाता जाता काढायला पाहिजे मित्रांनो. सुरंगीन नाही त्याचा उपयोग नाही. बघा असे फुलली ना, आता फुल झाला ना त्याचा, तर त्याचा काय उपयोग नसतो. कळा असताना ते न्यायचं असतं मित्रांनो. हा. ते येताना आता काढूया चला.
ती ना
ती भारी आहे मित्रांनो.
अशी इली की मग काढू घर. अरे ती पण इली हा. ती पुढं ती पण
ती पण येत्या.
दोन्ही इले.
काय करता?
चल येताना येताना.
मग ह्या सरेन जरा पुढे जाऊन ती मोठी आहे बघ दोन.
चला.
ते बघून येऊ का तो. इकडं पण हत.
हे बघा मित्रांनो, पुरा मित्रांनो भरलाय सगळा झाड. जाताना इसको काढना बनता है मित्रांनो.
खाली पण सुरंगी ना.
इसका पैसा मिलता है 500-600 रुपया. हे देखो, छोटं दाखवा. झेंड्यासाठी काठी तोडत आहे.
परत नाही ह्या घेऊन नाही होत. म्हणजे ते काठी सोडते नाही इकडे घेऊन.
आणि बसतात हे बघा, गव सांबर म्हणा, जे प्राणी आहेत ना रानातले, इकडे जास्त करून मित्रांनो गव आहेत, गव. हे बघा त्यांची बसायची जागा. तर ती बघा, तेव्हा तिकडे सगळं मळलेलं आहे, तिकडे पण, तर तिथे पण बसूची जागा आहे ती मित्रांनो त्यांची. चला सिद्धा सिद्धा मित्रांनो, यांना सात गवळणी असे म्हणतात. हा बघा, कारण गवळण आहे ना ती पुढे आहे. आम्ही जिथे झेंडा लावतो त्याला गवळण म्हणतात. आणि हे सात दगड आहेत तर त्यांना सात गवळणी म्हणतात. त्या अजून का बोलतात ते मला माहीत नाही, त्यांना सात गवळणी म्हणतात. मित्रांनो, आपण आलो आपल्या फायनल डेस्टिनेशनवर.
I love you Nikki.